नर्मदे हर. या ठिकाणी कपिलेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आल्याच्या नंतर मैयाचं दर्शन होतं. बघू शकता तुम्ही मैयाचं किती मोठं पात्र आहे ते, इकडे पण बघू शकता. बघा
मासे वर येऊन डोकं काय आहे का नाही वर?
नर्मदे हर मैया. आणि मैयामध्ये मासेसुद्धा खूप आहेत आणि विशेष म्हटलं म्हणजे ते जवळ पण येतात. बघा या ठिकाणी नर्मदे या ठिकाणी आल्याच्या नंतर आमचे एकनाथजी शास्त्री या ठिकाणी विश्रांतीसाठी बसलेत. नर्मदे हर प्रभूजी.
नर्मदे हर.
आणि इकडं कृष्णाजी महाराज सुखाशी बसलेले आहेत, मैयाच्या किना अगदी किनाऱ्यावरतीच बसलेले आहेत बघा.
नर्मदे
नर्मदे हर, नर्मदे हर प्रभू.
नर्मदे
काय सांगू इच्छिता आपण?
हे बघा, खरं तर मैयाच्या किनाऱ्याने जाताना सगळेच स्थळ तसे सुंदर, मनमोहक, रम्य, पवित्र आणि तिथं गेल्यानंतर खरंच आपल्याला काहीतरी साधना करावी वाटते असे सगळे स्थळ आहे. आणि पण त्यातल्या त्यात काही स्थळं आणखीन विशेष असतात. तसं हे जे कपिलेश्वर स्थळ आहे, खरं तर हे आता जे माणसं प्रायः रस्त्याने परिक्रमा करतात तिथून एक चार किलो पाच किलोमीटरमध्ये आहे आणि पुन्हा पाच किलोमीटर रस्त्याला जायचं आणि मग परिक्रमा सुरू होते तिथून. तर एवढ्यामध्ये कोणी शक्यतो येत नाही. पण हे जे स्थळ आहे कपिलेश्वर, हे अतिशय रम्य स्थळ आहे, कारण इथं कपिल मुनींनी स्वतः आपली साधना केलेली आहे. आणि कपिल मुनींचं जर महत्त्व आपण शास्त्रामध्ये बघितलं तर गीतेमध्ये असं वर्णन आहे, सिद्धानाम कपिलो मुनी. जे सिद्ध आहेत ऐक नाही, जसं आळंदीला चौऱ्याऐंशी सिद्ध राहतात तसे नर्मदे किनाऱ्याला बारा सिद्ध वगैरे काही किंवा स प्राय सिद्ध मंडळी इकडे राहतात. तर या सगळ्या सिद्ध मंडळींमध्ये भगवंतांनी सांगितलं की सिद्धामध्ये मी कोण आहे, तर भगवंत विभूती सांग सिद्धानाम कपिलो मुनी, कपिल मुनी मी साक्षात आहे. आणि ते कपिल मुनी जर बघितले तर सांख्यशास्त्राचे प्रणेते आहेत. सांख्य नाव सांख्यशास्त्र जे आहे ते त्या कपिल मुनींनी लिहिलेलं आहे. सांख्य दर्शनाचे ते प्रवक्ते आहेत कपिल मुनी, आणि त्यांची ही इथली तपस्थली आहे. त्याच्यामुळं अशा सिद्ध महात्म्यांनी जिथं तपश्चर्या केलेली आहे अशा ठिकाणी निश्चितच त्यांचे काहीतरी गुण, त्यांचं साधनेचं वलय त्या ठिकाणी राहतं.
लल्ला का होएगा वो लल्ला रेंदो रेंदो.
म्हणून साधकाने अशा ठिकाणच्या आवश्यक भेट घेतली पाहिजे, तिथलं दर्शन घेतलं पाहिजे. आणि असं सांगतात की पांडवसुद्धा जेव्हा वनवासाला चालले होते तर पांडवांनी सुद्धा इथं पांडव काही काल राहिलेले आहेत आणि इथं पांडवांनी आपलं एक मंदिरसुद्धा स्थापन केलेलं आहे. कारण पांडवांचा असा नियम होता म्हणे की जेव्हा ते अज्ञातवासात असायचे तेव्हा जाताना जिथं ते थांबले तिथे एक ते शिवमंदिर तयार करायचे. तर अशी एक या इथं सांगण्याची एक वदंता अशी आहे की इथं पांडवसुद्धा अज्ञातवासात असताना इथं आलेले होते. म्हणून असं हे कपिलेश्वर, तसंच ओंकारेश्वर, कपिलेश्वर, विमलेश्वर आणि आणखीन एक पुढं आहे महेश्वर, असे काही जे स्थान आहे नर्मदा माईच्या ठिकाणी, या ठिकाणी आवश्यक गेलंच पाहिजे.
महेश्वर.
त्यातलं हे कपिलेश्वर महादेव मंदिर आहे, फारच नयनरम्य आणि फारच शांत आहे इथं. कारण हे आता रोडपासून फारच मध्यंतरी असल्यामुळं इथं जास्त लोकांचे येणं जाणं नाही, एकदम शांत आहे. साधनेला एकदम मस्त आहे, छान आहे. आणि अशा ठिकाणी जर साधना केली तर लवकर फलीभूत होते, है नाही? तर अशा प्रकारे इथं कपिल मुनी असेल किंवा पांडवांनी पण महादेवाचं मंदिर इथं कपिलेश्वर महादेव म्हणून महादेवाचं सुद्धा मंदिर आहे. आणि राहण्या खाण्याची पण चांगली व्यवस्था आहे. त्याच्यामुळे अशी अगदी एकदम छान सुंदर असं स्थळ आहे. तर अधिक न सांगता जेव्हा आपण या स्थळांना अशा स्थळांना प्रत्यक्ष भेट देण्याकरता येतो तेव्हा तिथलं चैतन्य, तिथलं ते साधनेचं वलय हेच आपल्याला काहीतरी सांगतं. नाही तर जास्त अधिक न बोलता प्रत्येक जे जिज्ञासू असेल, हितेच्छुक असेल त्यांनी इथे येऊन प्रत्यक्ष अनुभवलं तर अधिकच चांगलं आहे. असो, नर्मदे हर.
ठिकाणी नर्मदेश्वराचं मंदिर आहे. तसंच पाठीमागे नर्मदा मातेचं सुद्धा मंदिर आहे. या ठिकाणी आमचे गुरुबंधू नर्मदेश्वराचं अभिषेक करताना, स्नान करताना दिसत आहेत बघा.
तेव्हा नका आई ओन I हरवट लन यमंगणम झबाय गडदस जब गडदस ठ प चट चट तव कपै सर हल.
ओंग ouch हयवरटलन यमंगणम झबाई घडदस जब घडदस कप छट तचट तौ कपै शस हल.
I own रिलिक ए ओम I I हयवट लन यमगणम झबाय गडदस जब गडदस ठ प चट चट तव कपै सर हल.
ऐ रिल्रिक ये ओंग I ouch हयवरटलन यमंगणम झबाई घडदस जब घडदस कपट शस हल.
I own रिलिक ए ओम I Y हयवट लन यमगणम झबाय गडदस जब गडदस ठ प चट चट तव कपै सर हल.
ओं रिल्रिक एवं I ouch हयवरटलन यमंगणम झबाई घडदस जब घडदस कप छट तचट तौ कपै शस हल.
I own रिलिक ए ओम I Y हयवट लन यमगणम झबाय गडदस जब गडदस ठ प छ ट चट तव कपै सर हल.
नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी नर्मदा मातेचं मंदिर आहेत.
नर्मदा मंदिर, नर्मदा मंदिर.
तसेच या ठिकाणी पिंपळ वृक्ष आहेत बघा. या ठिकाणी राम मंदिर आहेत. नर्मदे हर. सीताराम. या ठिकाणी श्रीराम प्रभूंचं मंदिर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी धर्मशाळा सुद्धा आहेत. परिक्रमावासी यांना निवास वगैरे करायचा असला, थांबणारे कोणी असेल तर प्रशस्त हॉल सुंदर असं राहण्यासाठी आहेत. इकडं कपिलेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आहेत. नर्मदे हर, सीताराम.
नर्मदे हर. या ठिकाणी कपिल मुनीच्या आश्रमात आल्याच्या नंतर या ठिकाणी संगम आहेत बघा. ही मैया आहेत नर्मदा नदी आणि इकडून कपिलधारा आहेत. या ठिकाणी संगम झालेला आहे. संगमावरती बरेचसे परिक्रमावासी येत असतात स्नानासाठी, पण आतमध्ये चार ते पाच किलोमीटर यावं लागतं आणि परत त्याच ठिकाणी जावं लागतं चार ते पाच किलोमीटर. म्हणून बरेचसे परिक्रमावासी या क्षेत्रावरती लाभ घेत नाही, या क्षेत्राचा स्नानाचा लांब असल्यामुळं येत नाही तिकडं. तर हे येणं पण खूप गरजेचं आहे. नर्मदे हर या ठिकाणी आल्याच्या नंतर आपण बघू शकता खूप प्रशस्त आणि नयनरम्य वातावरण आहे. बघा मैयाचं पात्र. नर्मदे हर,
कोणाच्या नाव आलं सोलर आणि त्यांनी पैसे भरले.
नर्मदे हर. या ठिकाणी कपिलेश्वराचं मंदिर आहे. भगवान सीताराम.
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा अनुष्ठानाचा अनुभव.
नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर.
व तुम्ही कपिलेश्वरावरती पाणी टाकताना किंवा अभिषेक करताना, स्नान करताना तुम्ही जे सूत्र म्हणायचे ते सूत्र म्हणण्याच्या पाठीमागचं कारण काय, तुम्ही त्याबद्दल थोडीशी माहिती सांगू शकता का?
पहा, हे सूत्र पाणिनी महर्षीला हे शिवजीकडून प्राप्त झालेले आहेत आणि हे जे सूत्र आहेत ते अशा प्रकारे आहेत. आई उन रिलरिक ए ओंग I औच हाय वरट लन यमंगणनम झभय घडदश जब घडदश खप छटत चटतौ कपै शससर हल. हे माहेश्वर से माहेश्वरात प्राप्त झालेले हे सूत्र आहे. तर ह्या सूत्राचा जर अभिषेक केला कोणी एक्केचाळीस दिवस अनुष्ठान केलं याचं, तर ज्यांना बुद्धी नाही आहे तर त्यांना चांगली बुद्धी प्राप्त होऊ शकते.
उचित त्यांना चांगल्या प्रकारे त्यांना मार्गदर्शन होऊ शकतं. तर अशा प्रकारे हे अनुष्ठान जर तुम्ही केलं तर खरंच तुम्हाला एक अल अविलक्षण लाभ तुम्हाला प्राप्त होईल. नर्मदे हर.
नर्मदे हर प्रभूजी.
नर्मदे हर.
या ठिकाणी परिक्रमावासी कपिलेश्वराचं दर्शन झाल्याच्या नंतर इकडे पांडवांचा अज्ञातवास आहे. या ठिकाणी येत असताना पाऊल रस्ता आहेत, बघू शकता तुम्ही, जंगलातून प्रवास करतात या ठिकाणी. नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे यार,
बाबाजी इधर कितना अंतर है मंदिर का?
ये बस पास में आए इसमें।
अच्छा, किस किस का मंदिर है बाबाजी इधर?
यहाँ सिद्धेश्वर है और ये स्वामी मोहनानंद का आश्रम है और ऊपर शंभू आश्रम है.
हाँ, अच्छा अच्छा
तो सिद्धेश्वर दर्शन करो आप.
अच्छा अच्छा. इधर पांडव भी आए थे ना?
पांडव, हाँ पांडवों का, ये पांडव ने यज्ञ किया था यहाँ पर.
किस लिए आए थे बाबाजी? अच्छा
वो ये अपने गुप्त रूप में रहे थे और ऊपर पहाड़ी पे यज्ञ किया था.
अच्छा अच्छा.
क्या तो, तो प्राचीन है, श्री यंत्र बना हुआ है.
हाँ हाँ.
जैसे गेट के अंदर जाओगे तो पहले से एक ही मंदिर है वो सिद्धेश्वर, और बाकी के जो छह हैं वो महंत है.
अच्छा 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 अच्छा.
नर्मदे हर.
नर्मदे नर्मदे हर नर्मदे हर. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, अगदी मैयाच्या तटावरतीच राजराजेश्वरी मठ या ठिकाणी आहे. या ठिकाणी बजरंगबलीचं मंदिर आहे आणि अगदी मैयाच्या किनाऱ्यावरतीच हा एक आश्रम आहे. का मैया मैयाच्या किनाऱ्याने चालल्याच्या नंतर जेवढा आनंद येतो तेवढा आनंद उत्साह कुठेही नाही. आणि आपण जर फक्त रोडने चाललो तर रोडने चालल्याच्या नंतर असं वाटतं आपण कुठेतरी फिरायला आलो. त्यामुळं अगदी मैयाच्या किनाऱ्याने चालल्याच्या नंतरच वाटतं आपण परिक्रमेत आहे आणि परिक्रमा करतोय आणि मैयाचं सतत दर्शन होत असतं, मैयाचं लक्षही आपल्यावरती असतं. आणि या <clears throat> म्हणूनच आपण जे पण कोणी परिक्रमा करणार आहे त्यांनी होता होईल तोपर्यंत तरी मैयाच्या किनाऱ्यानेच परिक्रमा करणं अत्यंत आवश्यक आहे आणि आनंद घेणं हे खूप गरजेचं आहे काळानुसार. खरंच नर्मदे हर प्रभूजी. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे मंदिर आहेत, पांडवांनी ज्या ठिकाणी वास्तव्याला थांबले होते या ठिकाणी अगदी मैयाच्या किनाऱ्यावरतीच.
जे पण साधू ऋषीमुनी होते ते सर्व अगदी मैयाच्या किनाऱ्यावरती किंवा नदीच्या कुठल्याही किनाऱ्यावरतीच साधनाकाल जपासाठी अनुष्ठानासाठी थांबलेले आपल्याला अनुभवायला भेटेल. या ठिकाणी या ठिकाणी एक मंदिर आहे. नर्मदे हर. हे जो मंदिर आहे, हे जे मंदिर आहे हे मंदिर प्राचीन आहे आणि पाच हजार वर्ष पूर्वीचं आहे. या ठिकाणी पांडवांनी येऊन या ठिकाणी पांडव राहून गेलेत. त्यानंतर ऋषी मुनी साधू संत यांच्या समाध्या आहेत. ही एक गुफा आहे आणि असं सांगितलं जातं की ही जी गुफा आहे ही मांडवगड, पुढे मांडवगड लागतो आपल्याला परिक्रमा करत असताना. ही गुफा मांडवगडापर्यंत जात असते भुयारी मार्गाने, असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि नंतर बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन याच ठिकाणी सर्व होई आहेत असं या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंग आपण बघणार आहे. छोटे छोटे जे मंदिर आहे हे असं सांगितलेलं आहे. या ठिकाणी बघा, आता ही गुफा पण बघू आणि आपण सर्व ज्योतिर्लिंग वगैरे बघणार आहोत. बघा, राधाराणीचं या ठिकाणी मंदिर आहे. किती सुंदर अशी मूर्ती आहे. बघा बघा, नर्मदे राधे राधे. नर्मदे हर.
सगळं झालं मग बोलतो.
रामेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी गोमाता सुद्धा आहे. बघा या ठिकाणी नर्मदे हर. प्राचीन मंदिर आहे, आपण बघू शकता.
भ्राता वेद धर्म रक्षक सुर भ्राता। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। ताहि भयउ तजी नाही माता, प्रणतार्ति भंजन रघुनाथा। देहुनाथ प्रभु कहो वैदेही, भजो राम बिनु हेतु सनेही। शरण गए प्रभु ताहुन त्यागा, विश्वद्रव कृत अगजय लागा। तासु नाम त्रय तापस सावन, सोई प्रभु प्रगट समुझ रावण। बार बार पद लागो रामा, विनय करो दसी सिया रामा। परिहरि मान मोहम्मद रामा, भजो कौशलाधीशिया रामा। मुनि पुलस्ति मुनि मुनि पुली पुलस्ति जिन शिष्य सन रामा। पटे कही पति बासिया रामा, तुरंत मैं प्रभु तन कही रामा।
नर्मदे हर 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 नर्मदे सीताराम.
पाय सो अवसर ताकिया रामा, अमंगल हरे।
तर आपण आता गेल्या मी तुम्हाला सांगितलं होतं की पांडव इथं अज्ञातवासामध्ये होते.
हित अनहित मानव राम सीता
तर अज्ञातवासामध्ये असताना पांडवांनी इथं जे मंदिर आहे ते स्थापन केलं होतं.
साधु चरण जग मानो रामा, राघव मोह सिया रामा।
इथं इथं पा पांडव अज्ञातवासामध्ये होते आणि ह्या याच्या पाठीमागे एक डोंगर आहे, त्या डोंगरावरती त्यांनी स्त्रीयज्ञ केला होता.
सीता देव राम को रामा, सिया रामा। मंगल भवन अमंगल हारी, सर्व
स्त्रीयज्ञ आपण ज्याला म्हणतो स्त्रीसुक्त वगैरे आधी म्हणून.
तुम वाणी कही विभीषण नीति बताई, तुरत जाई कही तोही विपद कोटि अवाई।
तर अजूनसुद्धा बघू शकता आपण इथं यज्ञकुंड आहे आणि इथं समोर मंदिर आहे.
जिय राघव जियावा, नित कर पक्ष मोर सोई भावा।
तर ज्यांना पण स्त्री साधना कराय स्त्री साधना करायची असेल म्हणजे स्त्रीसुक्ताची, असं सांगतात की बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन करून झाल्यानंतर इथं दर्शनाला आलं पाहिजे.
सहस खल अस कोई जग माही, भुज बल जाय जित अमय नाही।
अशा भरपूर वदंत आहे.
मम सकल मस्तक पखे प्रतीति, सच मिली जाए सच मिली जाए तिनहि कहो रीति।
किंबहुना ज्याला बारा ज्योतिर्लिंगाला एकदा जाणं होत नाही त्यांनी इथं येऊन जर दर्शन केलं तर इथं बाराही ज्योतिर्लिंगाचं फळ इथं आल्यानंतर लागतं.
अस कही किन्हि अस कही किन्हि चरण प्रहारा, अनुज गए पद बारही बारा।
आणि ज्या साधकाला स्त्री साधना करायची असेल, मग दुर्गा सप्तशतीची असेल किंवा अन्य काही काही साधना असेल, स्त्रीसुक्ताची असेल, तर अशी जी स्त्री साधना आहे ती इथं जर केली तर लवकर फलीभूत होते.
उमा पंत करी यही भलाई, मंद कर सो भलाई।
असा इथला एक सांगण्याचं कारण पांडवांनी इथं स्त्रीयज्ञ केलेला होता आणि स्त्रीसुक्ताची इथं करून इथं सगळे इथं बघितले जर आपण तिथं भरपूर महादेवाचे मंदिर आहे, सगळे महंत वगैरे आहे.
कपितु सरित भले मोहि मारा, राम हित नाथ तुम्हारा। सचिव संग में सब गयो, तबई सुनाए भयो।
आणि इथं बघू शकता एक साधक इथं साधनासुद्धा करत आहे.
राम शब्द संकल्प प्रभु सभा काल भक्त होई, मैं रघुवीर शरण अब जाऊ लखन सिया रामचंद्र प्रभु हमारे।
तर ते बघित आपण बघितले असेल तर असे बरेचसे साधक ज्यांना आणि नर्मदेचा आपला नर्मदा मैयाचा तट आहे आणि साधना करताना हे महत्त्वाचंच आहे की शुद्ध पवित्र असा नदीचा प्रवाह पाहिजे.
अस कहीं चला विभीषण जब ही आयुधन भय सब तभी। साधु अवज्ञा करो न मानी, कर कल्याण अखिल के हानि। रावण जब विभीषण त्यागा, भयो विभव बिनु सबहि अभागा।
आणि तुम्ही बघू शकता आपण अगोदर जर बघितलं तर नर्मदा मैयाचा प्रवाह तिकडे एकदम थोडा फास्ट म्हणजे जोरात होता, पण इथं जर बघितलं आपण तर एकदम शांत प्रवाह आहे.
चरण महत रघुनायक पाई, सहस नवदन धन्य माई। देखी हरमु जाय चरण धर जाता, अरुण के सुदाता। देखो भरत नारी, दंडक कानन पावन कारी।
शांत याच्याकरता आहे की इथं पांडवांनी जी काही साधना केली त्या साधनेला जर असं पाण्या जर वाजलं तर त्याचा विक्षेप होत असेल बहुतेक.
जे पद जल सीतापुर लाए, कपट सुरंग संग धर धाये। हर उर सर हर उर सरोज पद देहि, अहो भाग्य मैं देखियो तेहि।
तर म्हणून इथं जर बघितलं तर प्रवाह एकदम शांत आहे. बघा इथं प्रवाह बघू शकता तुम्ही. त्याच्यामुळे जर स्त्री साधना वगैरे काही करायचं असेल तर इथं साधक येऊन करतात आणि ते इथं लवकर फलीभूत होते असं सांगितलं जातं.
बिनु पाय रखे पादुकिन रामा, भरत रहयो राय सिया रामा। ते पद आय सुनौ रामा, इत नयन जल जाय सिया रामा।
आणि अनेक संत महंतांच्या समाध्या या ठिकाणी आहेत.
मंगल भवन अमंगल हारी, लोचन नयन बिहारी।
जसं कपिल मुनी तर इथं राहिलंच होते, त्यानंतर पांडवसुद्धा इथं येऊन गेले.
एहि विधि भरत सकल कयन विचारा, आयो तपस्वी एहि पारा।
तर अनेक आणखीन संत महंत यांच्या इथं काही गुफा आहेत म्हणतात.
कपि विभीषण आवत देखा, जाना कई रिपु दूत विशेषा।
आणि इथं काय असं सांगितलं जातं किंवा असं वर्णन आहे की काही नागनागिनीचे जोडपेसुद्धा इथं फिरतात म्हणे.
ताहि राज्य कपि समय आए, मंगल राम ताहि सुनाए। कहत हुए सुनौ रघुराई, आवा मिलन कानन भाई।
असं म्हणजे पुराण पांडवांनी ते यज्ञ जेव्हा केला तेव्हा ते यज्ञामध्ये ते काहीतरी आले होते वगैरे, तेव्हा तेव्हापासून ते इथपर्यंत अजून त्यांचं द दर्शन एकदम दुर्लभ आहे.
कह प्रभु सखा बुझिए कहा, कहीं सुनौ न जाय जाय निशाचर माया, काम रूप ते कारण लाया।
ज्याला झालं ते भाग्यवान म्हटलं जातं वगैरे असे काही सांगण्याच्या प्रकार तिथं आहे. तर असं एकूण या स्थानाचं महात्म्य आहे आणि अतिशय शांत आहे. तिथं तर थोडी वर्दळ होती, पण इथं अजिबात कुणीच येत नाही. इथं कोणतरी सेवेकरता कोणीतरी महाराज आहेत वरती बहुतेक महंत. आणि सावली पण एकदम खूप छान आहे. त्याच्यामुळे साधकांना जर साधना करता करण्याकरता यायचं असेल तर इथं अवश्य येऊ शकता, कारण नर्मदेचा नर्मदाजीचा तट आहे, एकदम प्रवाह शांत आहे, काही नाही आणि एकदम साधना करायला पण सुंदर आहे. आणि हवन करण्याकरता जे आपल्याला काही समिधा वगैरे लागतात त्या समिधासुद्धा इथं सगळ्या मिळून जाऊ शकतात. इथं बघू शकता तुम्ही काही समिधा पडलेल्या आहे. आणि इथं स्त्री साधना करण्याकरता बरेचसे साधक स संत महंत मंडळी संन्यासी मंडळी इथं थांबत असतात. असं काही जण थांबून गेलेत निघून. चातुर्मासामध्ये काही काही बर बरेच जण या ठिकाणी थांबतात असे इथले स्थानिक लोक आम्हाला सांगत होते. तर अशी बरीचशी या स्थानाविषयी माहिती आहे. पण अधिक न सांगता नर्मदे हर.